लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर वचक निर्माण व्हावा ह्या हेतूने पोलीस प्रशासनाने गुन्हेगारी टोळींच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. गुन्हेगारांचे मद्यपान करण्याचे अड्डे मानल्या जाणाऱ्या चायनीज अंडा भुर्जी हातगाड्या तसेच काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या संशयितांची अनधिकृत थाटलेली दुकाने हटवण्याचे काम पंचवटी पोलिसांनी गुरुवारी सलग दुसऱ्या दिवशी केल्याने नागरिकांकडून या पोलिसांच्या मोहिमेचे स्वागत करण्यात आले आहे. पेठ रोड आरटीओ कॉर्नर भागातील गुन्हेगारी टोळक्यांचे मद्यपान अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर गुरुवारी दुसऱ्या दिवशी नवीन आडगाव नाका, जुना आडगाव नाका, हिरावाडी मनपा क्रीडा संकुल परिसर पाट किनाऱ्यावर गेल्या अनेक महिन्यापासून असलेली वादग्रस्त टपरी हटवण्यात आली. हिरावाडी पाट किनारी असलेल्या पाटबंधारे विभागाच्या जागेवर अनेक महिन्यांपासून थाटलेली अनधिकृत टपरी देखील पोलिसांनी हटवली असून सदर टपरी सराईत गुन्हेगाराची असल्याची चर्चा आहे. जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, Nashik.